हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या बावीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. पण प्रत्येक महिन्यातील येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. आता पवित्र श्रावण महिना हा चालू आहे आणि हा महिना भगवान भोलेनाथांना म्हणजे महादेवांना समर्पित असतो आणि या महिन्यामध्ये ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित असतं आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि ही चतुर्थी त्यांना समर्पित आहे, त्यामुळे या चतुर्थीचं अतिशय महत्त्व आहे. तर असं सांगितलं जातं की संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती आणि अडथळे दूर करणारे. या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा, उपासना आणि सेवा केली जाते. या दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी गणपतीची आराधना केल्यामुळे सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये आपल्या येणाऱ्या सर्व अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपली रखडलेली शुभकार्य ही सुद्धा पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचं दर्शन घेतल्यामुळे गणेशाच्या आशीर्वादाने पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. त्याचबरोबर या दिवशी नेहमीपेक्षा गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. कोणताही शत्रू किंवा शत्रू बाधा असेल तर ती कायमची संपून जाईल. करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा विशिष्ट तिथी असते त्या तिथीवरती स्नान केलं तर आपली वाईट कर्म, पाप, शत्रू हे संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच पहा, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात.
हे स्नान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. पण आता आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळेला आपण आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या आणि या पाण्याने स्नान केलं तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. प्रत्येकाला थोडेफार हे दोष लागतातच आणि जर आपल्याला जर काही दोष लागलेले असतील तर आपलं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला अपयश येत असतं, आपल्याकडे पैसा हा टिकत नाही, आलेला पैसा हा आपल्याकडनं निघून जातो आणि आपल्याला वारंवार शत्रूचा त्रास सुद्धा होत असतो. मग हे शत्रू गुपित असतील किंवा शत्रूंचं तुम्हाला नाव माहिती असेल तर हे शत्रू आपलं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होऊ देत नाहीत, नेहमी आपल्या कामांमध्ये अडथळे आणत असतात. तर कोणताही शत्रू किंवा शत्रुबाधा नष्ट करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. जर तुम्ही हा उद्या उपाय केला तर तुमचा कोणताही शत्रू असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा हे गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता ही नष्ट होईल. त्याचबरोबर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. बर ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्यामुळे आपल्याला अधिक पुण्याची फलप्राप्ती होत असते, कारण या वेळेमध्ये दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणूनच आपल्याला या वेळेमध्ये स्नान करणं शक्य झालं तर नक्की करा. पण तुम्हाला जर नाही शक्य झालं तर तुम्ही नऊ वाजेपर्यंत सुद्धा स्नान आणि हा उपाय करू शकता. आंघोळीचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आता थंड घेता आलं तर आवर्जून घ्या, नसेल शक्य तर गरम पाणी सुद्धा घेतलं तरीही चालेल. यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य म्हणजे काय, तर गायीच्या संबंधित आहे, म्हणजे गायीच्या पाच वस्तूंपासनं हे बनलेलं असतं. जसं की गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य असं म्हटलं जातं आणि हे अतिशय पवित्र असं मानलं जातं. तर पंचगव्याशिवाय कोणतंही शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि म्हणूनच अगदी थोडंसं पंचगव्य हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही स्नान करण्यापूर्वी तुमच्या अंगाला हे पंचगव्य लावून घेऊ शकता आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही स्नान केलं तरी सुद्धा चालेल. आपल्याला जर वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, सांगितल्याप्रमाणे कोणताही शत्रू आपल्याला नष्ट करायचा असेल तर या पंचगव्यासोबतच तुम्हाला सात तुळशीची पानं सुद्धा टाकायची आहेत. फाटलेली चिरलेली अशी पानं घेऊ नका, चांगली सात तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. आता ही तुळशीची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकता शत्रूचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. एक पान आंघोळीच्या पाण्यात टाकायचं, शत्रूचं नाव घ्यायचं आणि ते शत्रू नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अशी एक एक करून तुम्हाला सात पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. किंवा तुमच्याकडे जर एखादं लाल किंवा निळ्या रंगाचं पेन असेल तर ते तुम्ही तुळशीच्या पानावरती शत्रूचं नाव लिहू शकता आणि हे जे पान आहे तर ते तुम्ही लिहून आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता.
तर या पाण्याने आपण जे स्नान करायचं आहे, हे स्नान करत असताना आपलं मन आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. कोणताही निगेटिव्ह विचार किंवा नकारात्मक विचार, वाईट विचार आपल्या मनामध्ये ठेवायचे नाही आहेत. आणि स्नान करत असताना तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना सुद्धा स्नान घाला. त्यामध्ये या वस्तू टाकून मुलांच्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. जेव्हा घरामध्ये आई वडील हे व्रत करतात तेव्हा या व्रताचं फळ खूप अधिक पटीने आपल्या मुलांना सुद्धा मिळत असतं. तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे दैवत आहेत, संकट आणि विघ्नांचा नाश करणारे दैवत आहेत. आणि म्हणूनच या दिवशी जर तुमच्याही घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा अवश्य या पाण्याने आंघोळ घाला. कारण नजर दोष हा फक्त मोठ्यांनाच लागतो असं नाही, तर मुलांना सुद्धा लागत असतो आणि मुलांची जी प्रगती आहे तर ती त्यामुळे होत नाही. आणि म्हणूनच घरातल्या अगदी सर्वच व्यक्तीने हे पंचगव्य लावून हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. कोणताही शत्रू, नकारात्मकता, अडचणी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि म्हणूनच हा एक उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला नक्की करायचा आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः किंवा अथर्व शीर्षाचं पठण करत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आता हे तीर्थ सुद्धा तुम्हाला आवर्जून प्यायचं आहे, अभिषेक घातलेलं. आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा असतो, त्यामुळे ते तुम्हाला फेकायचं नाहीये. घरातल्या सर्वांनी तीर्थ म्हणून ते प्यायचं आहे. तर हे पिण्याच्या पाण्या पिण्याच्या तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, जसं की दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, हे सर्व काही बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. तुम्ही या दिवशी व्रत करत असाल तर तुम्हाला हे व्रत करताना संकल्प करायचा आहे, म्हणजे तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होईल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. चंद्रोदय हा उद्या रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे आणि म्हणून तुम्हाला साडेआठ वाजता चंद्राची पूजा करायची आहे. नऊ वाजता तुम्हाला हे व्रत सोडून द्यायचं आहे. जर तुम्ही संपूर्ण दिवस हे व्रत केलं आणि चंद्राची पूजा केलीच नाही तर तुम्हाला या व्रताचं कोणतंच फळ हे प्राप्त होणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.